नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. sadhi माणसं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता रवीने मात्र रियाला आपल्या मनातलं सांगितलेलं असतं आणि रियाने मात्र आता रवीला जाऊन मिठी मारलेली असते. त्यानंतर मात्र आता इकडे मीरा आणि गॅरेजमध्ये तिच्या सोबत भाऊजी आलेले असतात आणि ते बोलू लागतात की भाऊजी, आपलं प्लॅन ठरलेला आहे ना की आता आपल्याला यांची गाडी रिपेअर करायची आहे, मग आता आपलं आजपासून मिशन सुरू. तर तेव्हा आता सत्याचा मित्र पण होकार देतो की गाडी हा सत्याचा जीव आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता दाभाडे पिक्चरमधले हिरो आणि हिरोईन हे दोघं जण या सिरियलमध्ये आलेले असतात आणि तेव्हा मात्र सत्या त्यांना पिकअप करायला जातो आणि दाभाडे मात्र मिस्टर अँड मिसेस आहोत आणि अशी ओळख करून आता सत्याला देतात. तेव्हा मात्र सत्याही त्यांची ओळख करून घेतो आणि भारी नाव आहे तुमचं दाभाडे म्हणून असं म्हणून त्यांचं कौतुक करू लागतं. दुसरीकडे मीरा स्वयंपाकघरात स्वयंपाक करत असते, तेवढ्यात तिथे रवी येतो आणि वहिनी झालं का नाही तुझं? तर तेवढ्यात ती म्हणते हो झालं, मी तुम्हाला नाश्ता देते. परंतु तो म्हणतो मला नाश्ता नको आहे, तू चल आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत असं म्हणून मीराला घेऊन तो बाहेर जातो. इकडे मात्र निरुपमाला राग येतो आणि ती म्हणते ही फुलवाली आता लईच आगाऊ होत चालली आहे, हिला दाखवतेच जरा. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.